शहर गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईत वाहन चोरीच्या चार गुन्ह्यांचा शोध लागलाय. कारवाईत चार सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आले आहे. चोरट्यांनी 12 एप्रिलच्या सकाळपूर्वी सन सिटी अपार्टमेंटच्या पार्किंगमधून टोयोटा कंपनीची ग्लान्झा कार चोरून नेली होती. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडे दाखल गुन्ह्यात गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांचे तपास पथकाने सराईत गुन्हेगार विकी गायकवाड, वय 25, याला गजाआड केले आहे. तो 15 एप्रिल रोजी चोरलेली कार विक्रीसाठी घेऊन आला असताना त्यास ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी मंगेश जाधव, राहणार फ्लॅट नंबर 302, सन सिटी, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांचे तपास पथकाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन CCTV फुटेजची पडताळणी करून आरोपीची ओळख पटविली. त्यानंतर विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी, सोलापूर यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून MH 13 DT 2448 ही 2,50,000 रुपयांची कार जप्त करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 14 एप्रिल रोजी पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व त्यांचे तपास पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे सिद्धाराम हिरकूर, वय वर्ष 36, राहणार प्लॉट नंबर 15, मजरेवाडी, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीस गेलेली होंडा शाईन कंपनीची 35,000 रुपये किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 13 DG 4009 ही जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलिसाकडे गुन्हा दाखल झाला आहे.